नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण N M M S आणि scholarship दोन हजार चोवीस पंचवीस विषय गणित उपघटक आहे घनफळ व पृष्ठफळ यावरील काही महत्त्वाची सूत्रे आणि त्या उदाहरणांच्या ट्रिक्स आज आपण पाहणार आहोत. काही घनाकृती यामध्ये आपण इष्टिका चित्ती आहे, घन आहे, वृत्तचित्ती त्याला आपण दंडगोल असंही म्हणतो, शंकू, गोल, त्यानंतर त्रिकोणी चित्ती आहे, त्यानंतर षटकोनी चित्ती आहे आणि त्रिकोणी सूची आहे. अशा प्रकारच्या काही घनाकृती आपण या ठिकाणी बघितलेल्या आहेत. आता या घनाकृतींचा आपण अभ्यास करणार आहोत. सुरुवातीला आपण या ठिकाणी एक घन घेतला. या घनाला एकूण कडा किती आहेत, पृष्ठे किती आहेत आणि शिरोबिंदू किती आहेत हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. घनाच्या कडा ई एजेस बारा कडा आहेत. एक दोन तीन चार, वर चार आहेत, तळाला चार आहेत आणि उभ्या चार कडा असे एकूण बारा कडा आहेत. त्यानंतर घनाचे शिरोबिंदू व्ही व्हर्टायसेस आठ आहेत, म्हणजे घनाचे कोपरे एक दोन तीन चार आणि तळाकडील चार असे एकूण आठ शिरोबिंदू आहेत. घनाची पृष्ठे, वरचे एक पृष्ठ आहे, तळाचे एक पृष्ठ आहे आणि उभी चार पृष्ठे आहेत, असे एकूण सहा पृष्ठे घनाला असतात. यावरून ऑइलरचं सूत्र, या सूत्रावरून आपल्याला समजा कडा आणि शिरोबिंदू दिले असतील किंवा कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे यामधील कोणत्याही दोन बाबी दिलेल्या असतील तर तिसरी बाब आपण सूत्राच्या सहाय्याने काढू शकतो. ते सूत्र आहे एफ अधिक व्ही बरोबर ई अधिक दोन, म्हणजे पृष्ठांची संख्या अधिक शिरोबिंदूंची संख्या बरोबर कडांची संख्या अधिक दोन. यावरून आपण कोणतीही बाब यापैकी काढू शकतो. त्यानंतर घनाचे घनफळ व पृष्ठफळ, यामध्ये आपण घन यल यल आणि यल म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची समान असणारी घनाकृती, त्याला आपण घन असं म्हणतो. घनाचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे बाजूचा घन म्हणजे यल घन. त्यानंतर घनाचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठ सहा आहेत, सहाही पृष्ठे चौरसाकृती आहेत. चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यास आपल्याला माहित आहे बाजूचा वर्ग, आणि ही सहा पृष्ठे आहेत म्हणून सहा गुणिले बाजूचा वर्ग, त्याला सहा यल वर्ग असंही म्हटलं जातं. घनाची बाजू दुप्पट केल्यास घनफळ आठ पट होते. घनाची बाजू दुप्पट केल्यास पृष्ठफळ चार पट होते. या बाबी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत.
गोलाचे घनफळ व पृष्ठफळ. गोल म्हणजे चेंडू या आकाराचा, पृथ्वी गोल आहे, चेंडू गोल आहे. जे या गोलाचे घनफळ आणि पृष्ठफळ कसे काढले जाते, तर गोलाचा मध्य सेंटर जर आपण घेतला तर सेंटर पासून पृष्ठापर्यंतचे अंतर त्याला आपण त्या गोलाची त्रिज्या असं म्हणतो. ती त्रिज्या आर या अक्षरानं दाखवलेली आहे. म्हणून गोलाचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे चार छेद तीन पाय आर घन. हे गोलाचे घनफळ काढण्याचं सूत्र आहे. आर म्हणजे गोलाची त्रिज्या. गोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर चार पाय आर वर्ग. गोलाची त्रिज्या दुप्पट केल्यास घनफळ आठ पट होते. गोलाची त्रिज्या दुप्पट केल्यास घनफळ चौपट होते, चार पट होते. त्यानंतर वृत्तचित्ती, त्यालाच आपण दंडगोल किंवा सिलेंडर असेही म्हणतो. या वृत्तचित्तीला एक पृष्ठ हे वक्र पृष्ठ आहे आणि दोन पृष्ठे ही वर्तुळाकार पृष्ठे आहेत. म्हणजे वृत्तचित्तीला एकूण तीन पृष्ठे आहेत. वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. आर म्हणजे या वृत्तचित्तीची त्रिज्या, तळाची त्रिज्या किंवा या वर्तुळाकार पृष्ठाची त्रिज्या ला आर, आणि या दोन पृष्ठा गोल वर्तुळाकार दोन पृष्ठामधील अंतर म्हणजेच वृत्तचित्तीची उंची असं आपण म्हणतो, ती एच अक्षरानं दाखवलेली आहे. वृत्तचित्तीचे घनफळ बरोबर पाय आर वर्ग एच. वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ बरोबर दोन पाय आर एच हे सूत्र आहे. दोन पाय आर म्हणजेच वर्तुळाकार पृष्ठाचा परीघ गुणिले उंची हे वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे. वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळाचं सूत्र आपल्याला माहित आहे दोन पाय आर एच अधिक वर्तुळाकार पृष्ठाचं म्हणजे वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग, अशी दोन वर्तुळाकार पृष्ठे आहेत म्हणून दोन पाय आर वर्ग. यातून आपल्याला दोन पाय आर कॉमन जर काढला आपण तर काय सूत्र मिळेल बघा, दोन पाय आर कॉमन काढल्यानंतर कंसात एच अधिक आर राहील. हे सूत्र आपल्याला वापरता येते. इष्टिका चित्तीचे घनफळ व पृष्ठफळ. इष्टिका चित्ती म्हणजे विटेचा आकार असणारी घनाकृती. लांबी एल, रुंदी बी आणि उंची एच आहे. इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची म्हणजेच एल गुणिले बी गुणिले एच.
इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी, म्हणजे दोन कंसात एल बी अधिक बी एच अधिक एच एल. कारण दो या इष्टिका चितेला समोरासमोरील पृष्ठे सारख्याच आकाराची आहेत म्हणून याला आपण दोन न गुणलेलं आहे. जे लांबी आणि रुंदी असणारे वरचे एक पृष्ठ आहे, एका पृष्ठाचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी तेवढंच दुसऱ्या पृष्ठाचं क्षेत्रफळ समोरच्या, म्हणजेच दोन लांबी एक गुणिले रुंदी, दोन लांबी गुणिले रुंदी, या पद्धतीने आपल्याला हे क्षेत्रफळ पृष्ठफळ काढता येते. शंकूचे घनफळ व पृष्ठफळ. शंकू एक तळाचं पृष्ठ जे आहे ते वर्तुळाकार पृष्ठ आहे आणि वर शंकूचा आकार दिलेला आहे, कोन आपण त्याला म्हणतो किंवा तंबू असंही म्हटलं जातं. तर वर्तुळाकार पृष्ठाची म्हणजे तळाची त्रिज्या आर आणि या शंकूची उंची एच आहे आणि तिरकस उंची ही एल आहे. शंकूचे घनफळ काढण्याचे सूत्र आहे एक छेद तीन पाय आर वर्ग एच. शंकूचे वक्र पृष्ठफळ पाय आर एल, आर म्हणजे तळाची त्रिज्या, त्यानंतर एल ही तिरकस उंची आहे, म्हणून वक्र पृष्ठफळ बरोबर पाय आर एल. शंकूचे एकूण पृष्ठफळ बरोबर तळाचा पृष्ठभाग हा वर्तुळाकार आहे म्हणजे वर्तुळाचे क्षेत्रफळ अधिक वर्तुळा म्हणजे या शंकूचे वक्र पृष्ठफळ, म्हणजे तळाचं पृष्ठफळ पाय आर वर्ग अधिक वक्र पृष्ठफळ पाय आर एल. यातून पाय आर जर कॉमन काढला तर कंसात आर अधिक एल राहील, म्हणजे शंकूचे एकूण पृष्ठफळ काढण्याचं सूत्र आहे पाय आर कंसात आर अधिक एल. एल ही तिरकस उंची आहे आणि आर ही शंकूच्या तळाची त्रिज्या आहे. उदाहरण बघूया आपण. एका घनाचे घनफळ सातशे एकोणतीस घन सेमी आहे तर त्या घनाचे एकूण पृष्ठफळ किती? ऑप्शन्स आहेत चारशे शहाऐंशी चौरस सेमी, दोनशे ऐंशी चौरस सेमी, सातशे चौरस सेमी आणि चारशे ऐंशी चौरस सेमी. घनाचे घनफळ काढण्याचं सूत्र एल घन, एल म्हणजे बाजू, यावरून आपल्याला एल ची किंमत काढावी लागणार आहे. घनाचे घनफळ सातशे एकोणतीस दिलेला आहे, सातशे एकोणतीस बरोबर एल घन. दोन्ही बाजूचं घनमूळ जर घेतलं तर एल घन, एलचा घन त्याचं घनमूळ एल येईल आणि सातशे एकोणतीस चे घनमूळ नऊ येते, म्हणून एल ची किंमत म्हणजेच त्या घनाची लांबी किंवा घनाची बाजू नऊ सेमी आली. आता यावरून आपल्याला घनाचे पृष्ठफळ विचारलेलं आहे. घनाचे पृष्ठफळ एकूण पृष्ठफळ बरोबर सहा कंसात बाजूचा वर्ग म्हणजे सहा एल वर्ग, एल ची किंमत आपण नऊ काढलेली आहे, जे सहा गुणिले नऊचा वर्ग, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी येईल, सहा गुणिले एक्क्याऐंशी बरोबर चारशे शहाऐंशी चौरस सेमी, म्हणजेच घनाचे एकूण पृष्ठफळ चारशे शहाऐंशी चौरस सेमी आहे. ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न आपण बघूया. दुसरा प्रश्न आहे, बारा सेमी बाजू असलेले दोन घन जोडल्यास तयार होणाऱ्या इष्टिका चित्तीचे पृष्ठफळ किती? ऑप्शन्स आहेत बाराशे चाळीस चौरस सेमी, चौदाशे चाळीस चौरस सेमी, तेराशे साठ चौरस सेमी आणि चौदाशे साठ चौरस सेमी. हा एक घन आहे. घन म्हटलं की लांबी, रुंदी आणि उंची समान आहे. बारा सेमी बाजू असलेला हा घन आहे. असाच दुसरा घन, अशाच प्रकारचे दोन घन जर जोडले तर इष्टिका चित्ती अशा प्रकारे तयार होईल. आणि इष्टिका चित्तीमध्ये लांबी आता इथं दुप्पट झाली, म्हणजेच या ठिकाणी दोन घन एकमेकांना जोडून होणाऱ्या इष्टिका चित्तीची लांबी चोवीस सेमी होईल, रुंदी आणि उंची मात्र समान आहे. म्हणून एल बरोबर चोवीस, बी बरोबर बारा आणि एच बरोबर बारा असेल. आता सूत्र आपल्याला माहित आहे, इष्टिका चित्तीचे एकूण पृष्ठफळ बरोबर दोन कंसात लांबी गुणिले रुंदी अधिक रुंदी गुणिले उंची अधिक उंची गुणिले लांबी. किमती भरूया आपण. दोन कंसात लांबी चोवीस गुणिले रुंदी बारा अधिक रुंदी बारा गुणिले उंची बारा अधिक उंची बारा गुणिले लांबी चोवीस बरोबर दोन कंसात चोवीस गुणिले बारा दोनशे अठ्ठ्याऐंशी अधिक बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस अधिक बारा गुणिले चोवीस बरोबर दोनशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी अधिक एकशे चव्वेचाळीस अधिक दोनशे अठ्ठ्याऐंशी बरोबर सातशे वीस बेरीज येईल. आणि सातशे वीस गुणिले दोन म्हणजे चौदाशे चाळीस, म्हणजे इष्टिका चित्तीचे पृष्ठफळ चौदाशे चाळीस चौरस सेमी असेल. ऑप्शन नंबर दोन. पुढील उदाहरण बघूया आपण. पुढील प्रश्न क्रमांक तीन. एका गोलाचे पृष्ठफळ सहाशे सोळा चौरस सेमी आहे. त्याच्या दुप्पट त्रिज्या असणाऱ्या दुसऱ्या गोलाच्या पृष्ठफळाबाबतचा अयोग्य पर्याय खालीलपैकी कोणता आहे? अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय, म्हणजे या चार पर्यायापैकी तीन पर्याय बरोबर आहेत आणि एक पर्याय चुकीचा आहे, तो चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. पहिला ऑप्शन आहे पृष्ठफळ दोन हजार चारशे चौरस चौसष्ट चौरस सेमी असेल, पृष्ठफळ बाराशे बत्तीस चौरस सेमी असेल, पहिल्या गोलाच्या तुलनेत पृष्ठफळ अठराशे अठ्ठेचाळीस चौरस सेमीने वाढेल, पहिल्या गोलाच्या पृष्ठफळाच्या तुलनेत दुसऱ्या गोलाचे पृष्ठफळ चौपट असेल. आता याचे नियम आपल्याला माहीत असले पाहिजेत. गोलाची त्रिज्या दुप्पट केल्यास पृष्ठफळ चौ चार पट होते, म्हणजे चौपट होते. पहिल्या गोलाचे पृष्ठफळ सहाशे सोळा चौरस सेमी दिलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या गोलाचे पृष्ठफळ किती येणार, कारण त्रिज्या दुप्पट केलेली आहे म्हणजे पृष्ठफळ चौपट होणार आहे. सहाशे सोळा गुणिले चार बरोबर दोन हजार चारशे चौसष्ट चौरस सेमी हे दुसऱ्या गोलाचे पृष्ठफळ मिळाले. आता या दोन्हीतला फरक जर आपण काढला तर तो फरक किती असणार आहे बघा, म्हणजे पहिल्या गोलाच्या पृष्ठफळापेक्षा चोवीसशे चौसष्ट मधून सहाशे सोळा वजा केले तर अठराशे अठ्ठेचाळीस चौरस सेमीनं हे पृष्ठफळ जास्त आहे. म्हणजे आता यातले चुकीचे पर्याय आणि बरोबर पर्याय कोणते आहेत, तर यामध्ये पृष्ठफळ चोवीसशे चौसष्ट चौरस सेमी असेल हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहिल्या गोलाच्या तुलनेत पृष्ठफळ अठराशे अठ्ठेचाळीस चौरस सेमीने वाढेल, तोही पर्याय बरोबर आहे, कारण पृष्ठफळातला फरक जर काढला तर अठराशे अठ्ठेचाळीस येतो. पहिल्या गोलाच्या पृष्ठफळाच्या तुलनेत चौपट असेल, कारण नियमच तो आहे गोलाची त्रिज्या दुप्पट केल्यास पृष्ठफळ चारपट होते, म्हणजे तोही पर्याय बरोबर आहे. म्हणजे पर्याय चुकीचा कोणता आहे, तर ऑप्शन नंबर दोन हा चुकीचा पर्याय, अयोग्य पर्याय आहे. पृष्ठफळ बाराशे बत्तीस चौरस सेमी असेल हा पर्याय अयोग्य पर्याय आहे. पुढील उदाहरण क्रमांक चार. एका शंक्वाकृती तंबूची उंची एकवीस मीटर असून तळाचा परिघ एकशे शहात्तर मीटर आहे. त्या रिकाम्या तंबूत किती घनमीटर हवा मावेल? जशा प्रकारचा तंबू दिलेला आहे, शंक्वाकृती तंबू आहे, या तंबूची उंची एच एकवीस मीटर आहे आणि तळाचं क्षेत्रफळ म्हणजे तळाचा परिघ दिलेला आहे तुम्हाला, तळाचा परिघ हा एकशे शहात्तर मीटर आहे. आपल्याला आर ची किंमत काढावी लागणार आहे, कारण या शंकूचे घनफळ काढायचं आहे, म्हणजेच यामध्ये किती हवा मावेल हे निघू शकते.
आता त्रिज्या कशी काढायची? परिघ परिघ दिलेला आहे, या परिघावरून आपल्याला त्रिज्या काढता येते. ऑप्शन्स दिलेले आहेत सतरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस, दोन हजार चारशे चौसष्ट, सात हजार आठशे चाळीस, पंधरा हजार सहाशे ऐंशी. यातला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तळाचा परिघ काढण्याचं सूत्र आहे दोन पाय आर. हा परिघ दिलेला आहे एकशे शहात्तर. पायची किंमत बावीस छेद सात, त्यावरून आर ची किंमत आपल्याला काढता येईल. दोन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर बरोबर एकशे शहात्तर. म्हणून आर बरोबर काय होणार आहे तर सात इकडं गुणिले जाणार आहे, बावीस भागिले होईल आणि दोन सुद्धा इथं भागिले होईल. म्हणजे एकशे शहात्तर गुणिले सात छेद बावीस गुणिले एक छेद दोन. तर बावीस आणि बावीस न जर एकशे शहात्तरला भागले तर बावीस एके बावीस, बावीस आठशे शहात्तर असे आठ येईल. आठला जर दोन न भागलं तर बेचोक आठ चार येईल. चार गुणिले सात गुणिले एक बरोबर अठ्ठावीस येईल. म्हणजे आर ची किंमत अठ्ठावीस मीटर. म्हणजे या शंकूच्या तळाची त्रिज्या अठ्ठावीस मीटर आली. आता यावरून आपल्याला घनफळ काढता येते. घनफळ काढण्याचं सूत्र आहे शंकूचे घनफळ बरोबर एक छेद तीन गुणिले पाय गुणिले आर वर्ग एच बरोबर एक छेद तीन गुणिले पायची किंमत बावीस छेद सात, आर वर्ग आहे, आर ची किंमत अठ्ठावीस आहे, अठ्ठावीसचा वर्ग गुणिले उंची एच एकवीस दिलेली आहे. तीन गुण तीन गुणिले सात एकवीस, हे एकवीसला एकवीस कॅन्सल होईल. जे बावीस गुणिले अठ्ठावीसचा वर्ग, अठ्ठावीसचा वर्ग वर्ग म्हणजेच अठ्ठावीसचा दोन वेळा गुणाकार, जे बावीस गुणिले अठ्ठावीस गुणिले अठ्ठावीस यांचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार सतरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस घनमीटर इतका येतो. म्हणजे त्या तंबूमध्ये, रिकाम्या तंबूत सतरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस घनमीटर हवा मावेल. ऑप्शन नंबर एक. पुढील प्रश्न क्रमांक पाच. पंधरा मीटर लांब, आठ मीटर रुंद आणि सहा मीटर खोल खड्ड्यातील काढलेली माती सोळा मीटर लांब व पाच मीटर रुंद रस्त्यावर पसरली तर किती जाडीचा थर होईल? ऑप्शन्स आहेत अठरा मीटर, चार पॉईंट पाच मीटर, नऊ मीटर आणि नऊ पॉईंट पाच मीटर. रस्त्यावर पसरलेल्या मातीचे घनफळ बरोबर खड्ड्यातून काढलेल्या मातीचे घनफळ, म्हणजे दोन्ही दोन्हीची घनफळ समान असली पाहिजेत, समानच असतात. कारण खड्ड्यातून काढलेल्या मातीचं घनफळ म्हणजेच पसरलेल्या मातीचं घनफळ.
आता रस्त्यावर पसरलेल्या मातीचं घनफळ, रस्त्यावर पसरलेली माती जी आहे ती सोळा मीटर लांब आणि पाच मीटर रुंद रस्त्यावर पसरलेली आहे. म्हणजे सोळा गुणिले पाच गुणिले थराची जाडी आपल्याला माहीत नाही, थराची जाडी काढायची आहे. खड्ड्यातून काढलेल्या मातीचे घनफळ, खड्ड्याचा आकार दिलेला आहे पंधरा मीटर लांब गुणिले आठ मीटर रुंद गुणिले सहा मीटर खोल, म्हणजे पंधरा गुणिले आठ गुणिले सहा. म्हणून थराची जाडी बरोबर पंधरा गुणिले आठ गुणिले सहा छेद सोळा गुणिले पाच. पाच न भाग घालूया, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, त्यानंतर आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, बे एके बे, बे त्रिक सहा, म्हणजे बरोबर तीन गुणिले तीन बरोबर नऊ मीटर, म्हणजेच नऊ मीटर जाडीचा थर होईल, ऑप्शन नंबर तीन. अशा तऱ्हेनं आज आपण घनफळ आणि पृष्ठफळ यावरील काही उदाहरणे, त्यांची सूत्रे, काही महत्त्वाच्या ट्रिक्स आपण अभ्यासल्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, MAT SUCCESS हे चॅनेल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.